जा.
भले मला भान राहिलं नाही माझं घड्याळ हरवल्यापासून.
आप्पा, कृपा करून आत जा.
हा, जातो जातो बेटा, जातो.
सुधा, सुधा, तुम्ही रागावलात माझ्यावर.
भलतच. अगं, तुझ्यावर रागवायचं काय कारण?
मी आप्पांना इथे ठेवून घेतलं म्हणून.
Nalu, you have done your duty. तुझं काहीच चुकलं नाही त्यात.
पण याचा काय परिणाम होईल? आपल्या घरात आधीच त्यांचा असा अपमान झाला. ती माणसं फार अड्यातले खोर आहेत, विसरायची नाहीत ती.
तू काळजी करू नकोस नलू. काही दिवस त्रास देतील ते, मी सहन करीन ते. आणि कळवणकरांच्या रागवण्याची सवय झाली मला.
मला पहिल्यांदा वाटलं की दादा वहिनींचंच काहीतरी चुकलं असेल, पण आता लक्षात येते की त्यांना सामावून घेणं किती कठीण आहे. ही माणसं जगणं असह्य करतात म्हणून नंदानं लिहिलं ते काही खोटं नाही.
अगं, वेगळ्या दुनियेत राहिलेली माणसं आहेत ती नलू. आपल्या जगाशी जमवून घेणं त्यांनाही कठीणच आहे.
कारणं कळली म्हणजे गोष्टी सहज करता येतात असं नाहीये. हे कुठवर जाणार आहे मला काहीच समजत नाही. मी तुम्हाला बोलले ना, परवा आप्पांनी सुभेदार साहेबांकडे 10 रुपये मागितले अगदी रस्त्यावर.
काय, पैसे मागितले?
हो, काही ताळतंत्र राहिलेलं नाही त्यांना. वाटेल त्यांच्याकडे पैसे मागतात, रस्त्यावर कुठेही अड्डा घालून बसतात, कोणाजवळ काहीही बोलतात, कुठल्याही गजा हॉटेलमधलं काहीही घरी घेऊन येतात. नशीब आपलं की सुभाष आणि सुशील कॉन्व्हेंटमध्ये.
आपण लक्षात घ्यायला हवं नलू. अगं, म्हातारपण हे दुसरं बालपण असतं.
ते सगळं मान्य आहे, पण ह्या दुसऱ्या बालपणाला आई आणायची कुठून? हे बघितलं ना कसे घाणेरडे भज्यांचे तुकडे पडलेत ते. बोललं तरी धड असतं का? सतत शिव्यांची सरबत्ती सुरू असते. घरात कुठेही भरकटतील, काय उचकतील त्याचा नेम नाही. रखमा सांगत होती,
काय?
परवा कपाटातून चंदनी हत्ती गायब झाला. घरभर शोधला तर आप्पांच्या उशाखाली सापडला.